नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं तिसऱ्या दिवसामध्ये, तिसऱ्या दिवसाच्या व्हिडिओमध्ये. तर सेम ॲज it is आपला कालचा जो टाईम होता दहा वाजता तोच झालेला आहे, कारण जरा रूम वगैरे क्लीन करायची होती त्याच्यामुळे टाईम झाला. ठीक आहे, काय नाही एवढा. आपण काल पण ह्याच रस्त्याने गेलेलो. सो इथं बाजूला जे पाणी दिसतंय इकडं आणि ह्या साईडला
बघून वाटते नदी.
इथं, हां आम्हाला नदीच वाटलेली. आता उमेशने जस्ट विचारलं तर त्यांनी सांगितलं की इथे मीठ बनवतात. Honavarला आपण बॅकवॉटर आहे काय, बॅकवॉटर, हां backwaterboating.
backwaterboating
तर आता तिकडे चाललोय आपण. इकडून आपण आलेलो आहोत. आता इकडून आणि मी तिकडून करतोय कारण एक्झॅक्ट मला पण कळत नाहीये, कारण म्हणजे कुठल्या साईडने आपण आलो. आता हायवे होता, हायवेतून आतमध्ये गाडी टाकली आणि तो आपला मुंबई गोवा हायवे. ठीक आहे, आतमध्ये आल्यानंतर आता गाडी आपली मागच आहे आणि आता आपण चाललोय बोटिंगला. तर बोटिंगचा एक्सपिरियन्स पण घेतला पाहिजे. फक्त <laughs> थोडं मला यांची काळजी वाटते.
का का भावा?
हां, माझा विचार चाललाय त्या बोटमध्ये थोडंसं यांना ढकलायचं, पण ठीक
ए भाई ए
ए बाय,
आहे.
<laughs> भावा त्या ब्रिजच्या खाली बिली ढकलू नको.
ढकलायचं ढकलायचं काय? हा ना, पोहता येत नाही, परत बाहेर येणार नाही आम्ही.
तर मला खास करून <clears throat> नाही नाही मला खास करून आपलं काल काय चाललेलं, उम्या बोलत होता ना पाण्यात उतरायचं पाण्यात उतरायचं.
ते पाणी ते नदी होती तिथे.
आज आज माझ्या भावाला मी पाण्यात उतरवतो.
आज
म्हणजे आपण जिकडे गाडी लावली ना तिथंच तो बोटवाला होता. I think त्यांचं असंच आहे की समजा आम्हाला तिथे नेऊन ठेव हे करणार आणि नंतर तो असेल I think, किंवा मग दुसरा असेल त्यांनी ठेवलेला माणूस, तो बोटमध्ये राईड करून घेऊन येणार. असं चाललंय.
तीन वेगवेगळ्या बोट झाल्या की एकाच बोट?
एकाच बोटमध्ये तीन वेगळे बोट नाही.
काय हे नाही करायचंय, शर्यत नाही लावायची.
कपल हा शर्यत नाही लावायची क्या?
शर्यत मी विचारलं रे.
हा,
तुला बोट चालवता येते शर्यत लावायला?
ए ट्रे ट्रेनिंग घेतली असती ना.
कॉन्फिडन्स कॉन्फिडन्स बघायचा.
आधी पोहायची ट्रेनिंग घे, नंतर
अरे घर बघ कसला खतरनाक आहे, कलर पण मस्त केलेला बघ ना.
हे बघा बीटीएस हे बघा बीटीएस आर्मीचं
ते बीटीएस वाटतंय रे.
ए भाई,
घर. Focus on road.
BTS
माझा बीटीएस झाला असता आता. हे तुम्ही बघू शकता जे बीटीएस आर्मी बोलतात त्यांचं हेड ऑफिस.
अजून वरती बनतोय.
काय हे भारी वाटतंय.
अरे हे मस्त आहे.
हा सांगा मित्रांनो, हे घर चांगलं आहे का ते होतं ते चांगलं आहे?
बीटीएस चा मिनिंग बिहाइंड बिहाइंड the scene होता.
अरे जुन्या जुन्या काळची विहीर.
B T S means behind the scene.
ते बिहाइंड the scene वेगळं आणि हां हां तो याला आवडतो.
तूच बोलतोय तो बीटीएस वेगळा, तो कोरियन बीटीएस आहे. मला नाही माहिती.
आयला तो माणूस नक्की पुढे गेलाय. आपल्याला कुठं सरळ सरळ जायचं होतं का राईट मारत होता?
चल जंग आता आलोय गावात.
तो सांगत होता की तुम एकाला दोघांना सोडून येतो, बाकीच्यांना मग नंतर आणतो असं. पण म्हणलं चला तू तू जा पुढं, आम्ही येतो, कशाला उगाच. थोडं चाललं पण पाहिजे ना, शरीरासाठी चांगलं असतं.
त्याच्यासाठी खूप हा चालत नाही.
ते ऊन लागते ती गोष्ट वेगळी आहे.
पहाटेचं चालणं वेगळं आणि आत्ताचं चालणं वेगळं आहे.
बघू आता कुठं पोचतो आपण. मागून रिक्षा आलेली आहे. जा बाबा जा, आम्हाला घाई नाही. हां आता मला एकच टेन्शन आहे की बोटमधून फिरणार आहे, सो ते ऊन किती लागते आणि काय कसं आहे.
येस,
येस, कारण आताच इकडे एवढं होणार.
हां
खूप ऊन आहे.
सूर्य डोक्यावरती, बरोबर बारा वाजलेत.
<laughs>
वा, पाणी चांगलं आहे.
पाणी चांगले, बोट चांगली.
ऑलरेडी आम्ही काळे ऑलरेडी आम्ही काळे झालोय.
अशा गोऱ्या माणसांना काय सांगायचं.
पाण्याने पण उन्हाने पण.
हां अशा गोऱ्या माणसांना काय सांगायचं, बोलतात काळे झालोय. बघा ना काय काका पण हसायला लागले.
अरे म्हणजे काकांनी ॲग्री केलं मी गोरा आहे.
चुकीचं आहे ना, याला काय बोलणार.
हा मी पण मी पण भावा, काकांनी कुणाला ऐकलं नाही केलं.
कुठं गेली आपली बोट?
हे बघा आपल्याला इथून पर्यंत ते कुठपर्यंत रेस करायची विशाल?
इथे मोठमोठ्या बोटी आहेत.
हा?
एक तास फिरवणार बोलतायत. आता बघूया आपण नक्की काय किती कुठे आहे बोट, कुठे आहे,
बोट बघून मला रेस करायचं मनच उडून गेलंय, कारण की ह्या बोट आपल्याला एक ह्याच्याने पण हलणार नाही.
कुठली बोट आहे आपली, I don't know. भाई कौन सा वाला बोट है?
वो ऊपर ऊपर वाला आ रहे हो?
हो आ रहा है हो. इथे वेग वेगवेगळ्या बोटी आहेत इकडं ह्या साईडला आणि ती त्या साईडला दिसते ना वरती टार बिअर लावले. थांबा येईल आता.
असं वाटायला हे मासे असे कॉन्स्टंट काय
असं वाटायला लागलं
उनको जाके आने दो ना, चाहिए तो.
नहीं, उधर छोड़ के फिर वापस आ सकते।
मतलब उनको छोड़ छोड़ रहा है उधर.
इधर ही है, नजदीक छोड़ेगा, छोड़े उन लोग को छोड़ेगा उधर।
ओके ही बघा, ही आपली बोट आहे.
ओके.
आता जायचं टेन्शन आहे बस.
होएगा सर, बैठ, आराम से आराम से आराम से आओ भैया, ऊपर भी जा सकते हैं।
अरे आरामात, कुछ घाई नाही, कुछ घाई नाही. हां ओके
कैसा लग दिया आपको?
चला
हो हो
चलो. उमेश वगैरे आले. सध्या आपण जरा थोडं उन्हात बसून आस्वाद घेऊया. आता माझा आवाज तुम्हाला कितपत येतोय मला माहीत नाही, कारण इंजिन चालू केल्यामुळे पूर्ण आवाज आहे, सो थोडा ॲडजस्ट करा.
थोडीफार मजा येते. बघू आता, कारण ना जास्त करून ऊन लागते ना, त्याच्यामुळे थोडा त्रास होतोय. सुशांत आणि सुशांत आणि उमेश बघा तिकडे बसलेले आहेत गपचूप मागे मागं. ऊन लागते म्हणून सावलीचा आधार घेत नाही. आणि माझ्या अंगात मस्ती आहे की मला उन्हात बसायचंय. इकडे ही नदी आहे, नदीच्या बाजूलाच बघा तुम्हाला इकडे मस्तपैकी बंगले बांधलेले आहेत. सो एक त्याचा फायदा पण आहे, चांगलं पण आहे, पण एक वाईट पण आहे की कधी जर नदीचा फ्लो जास्त झाला तर त्या टायमाला जर पाणी जाऊ शकतो. दिसायला काय आपल्याला सगळ्यात भारी दिसतं. इथं mangrove ची मोठ्या प्रमाणात झाड आहेत, बाजूलाच आहेत हे सगळे. तर आतमध्ये तर जाऊ शकत नाही I think आपण.
हे कुणाल ते वरती आहे ते पण दाखव.
थांब थांब चालतो, आतमध्ये तर जाऊ शकत नाही आपण. सो आपण एक तर इथं वरती जाऊया आणि गरुडाची झेप घेऊया, त्याच्यातून कॅप्चर करू.
आतमध्ये जाणं पॉसिबल पण नाही, सर्व चिखल आहे तो.
ड्रोनचे.
चिखल म्हणजे खूप बेकार प्रमाण.
बघा आपला गरुडा आता झेप घेत आहे. Bye bye.
Bye.
बघा आणि गरुडाने झेप घेतलेली आहे अशा प्रकारे. हे बघा आता आपण पाण्याच्या मध्यभागी थांबलेलो आहोत मस्त ड्रोन शॉट घेण्यासाठी. हे बघा
आजूबाजूचं हे व्ह्यू बघा, व्ह्यू बघा आजूबाजूचा पूर्ण.
चारी साईडला आता आपण पूर्ण पाण्यात आहोत.
आफ्टर वन या दीड आवर्स नंतर आमचे थोबाड बघा,
दीड तासानंतर
दीड तासानंतर
थोबाड बघा आमची कशी
अक्षरशः
बघ
काळपटली,
उन्हामध्ये उन्हाने काळवंडले,
बघण्यासारखी नाही राहिली आहे, तशी काळी काळी झाली आहेत.
काळपटली लिटरली. माझं तर गेलं कामातून,
पूर्ण उन्हातच होतो आम्ही दीड तास.
पण जे तुम्ही व्ह्यू बघितला, जे शूट बघितलं, ते कसं वाटलं तुम्हाला मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
दीड तासाची मेहनत तुम्हाला ड्रोनच्या व्ह्यू मध्ये.
ड्रोनचा व्ह्यू घेतला लिटरली. उमेश आणि सुशांतला मी व्हिडिओ आणि फोटो काढायला लावलेले. <laughs> आता आपण तिथून डायरेक्ट अवघ्या दोन तीन मिनिटाचा रस्ता होता, तिथून आपण आलो. आता इथं पण ह्याची पण पार्किंग आहे आणि इथंच mangrove आहे, गाईड टू एशियन mangrove, त्याच्यात इथं लिहिलेलं आहे. आता इथे एंट्री फी असेल, त्याच्यातून आतमध्ये जाऊया. मस्तपैकी म्हणजे बाजूला खाडी आहे ही आणि मधून हे रस्ता आहे. असा सेम आपलं ना ऐरोलीला काय काहीतरी ना एक पक्षाचं नाव आहे तिथं, ऐरोलीला बन्सला ना असंच सेम ॲज it is आहे. ते आता सध्या तुटलेलं आहे I think, त्याचं काम चालू आहे, बट असंच आहे आणि भारी आहे ते पण. सो हे बघितल्यावर मला त्याचीच थोडी आठवण आली. इथे काय काय ठिकाणी माहिती दिलेली आहे. हे मी विचार करतोय पावसाळ्यात किंवा हिवाळ्यात कसं असेल, म्हणजे पाणी एकदम असं पावसाळ्यात किंवा हिवाळ्यात कसं असेल, कारण पाणी एकदम असं वर आलं असेल ना त्या टायमाला, आणि तेव्हा ह्याच्यातून चालायची मजा एक वेगळीच असेल. तिकडं खाडी वगैरे, इथून पाण्यातून जायला रस्ता आहे.
ते कोणी
इथं शूट चालू आहे, प्री वेडिंग शूट चालू आहे इथं.
त्याला सांगाल
सो ना खूप भारी आहे. आता हा I think ना हा असा गोल राऊंड आहे वाटतं, आता पूर्णच्या पूर्ण हा गोल राऊंड आहे आणि त्याच्यामधून जायचं. हे नशीब हे चांगलं आहे एकदम बऱ्यापैकी. चुकून जर एखादा चुकून जर एखादा लाट सरकलं ना किंवा तुटलं ना तर मग आपली मजा आहे सगळी.
एक तरी फोटो चांगला पाहिजे.
लाल खेकडा,
आता तुम्ही नाही बघत, तुम्ही
तिला विचार लाल विचार लाल खेकडा पाहिजे का?
नशीब लाल खेकडा.
नाही खेकडा नाही खात ते.
लाल मग काय इथे मासा दुसरा नाही खायला.
चला तर आता आपण आलेलो आहे.
ए तू लांब राहा.
मला थोडा डाऊट होता की इकडं ड्रोन उडून देतात का नाही किंवा काय. सो इथं काही नाही, नो प्रॉब्लेम, इथं उडू शकतो आपण ड्रोन. थोडा थोडी भीती होती कारण I don't आता इकडं काय कशी लोक.
एकदम ते
सो आला वेळ तर चला इकडून पण एक ड्रोन शॉट घेऊया.
इथूनच आपले ड्रोन शॉट परत झालेले आहेत. आपण फिरायला जातोय आणि ड्रोन शॉट घेतोय, फिरायला जातोय आणि ड्रोन शॉट घेतोय, एवढंच चाललंय सध्या. एन्जॉय करा बस, बाकी काय आहे लाईफमध्ये. आपण गेलेल्या साधनांचा वापर करायचा बस, बाकी काय आहे. आता हे एवढंच होतं, आपण जेवढं जाऊन आलो ना तेवढंच ते होतं आणि एवढं आता ते झालेलं आहे. मग आता परत जाऊया आता बाहेर. आणि भुका लागल्यात कारण सव्वा दोन झालेत आणि काय खाल्लेलं नाही आहे, तर मग आता ते खाऊया, म्हणजे आता जेवण करूया.
वरती आले चार्जिंग कमी आहे.
mangrove बघून झालेलं आहे, आपण बाहेर आलोय, चला निघूया. आता आपण ह्या रस्त्याने आलोय, <laughs> कुठून येतोय का माहीत नाही. याच्याच अपोजिट साईडला आपण ते बोटिंग वगैरे केलं, mangrove आहे, ठीक आहे. आणि त्याच्याच अपोजिट साईडला म्हणजे जेवायला आपण पुढे गेलेलो, त्याच्या परत रिटर्न आलो. आता इकडे इको बीचला आलोय आपण. सो जरा भारी आहे बीच एकदम, म्हणजे एकदम क्लीन आहे आणि काय बोलू, इकडची वाईबच वेगळी आहे.
ते बघ, हे बघ,
स्किन बघ.
हा इकडे होता ना पूर्ण टाइम, हा बघ
हा हे बघा, हे इकडं गोरं, इकडं काळं, इकडं गोरं, इकडं काळं.
पूर्ण टाइम बोटीमध्ये असं होतं.
माझं पण असंच आहे, असं गोरा इकडे का
नंतर हे असं पुढे घेतलं ना तेव्हा समजतं अरे एवढा कलर डिफरन्स आहे.
हा पण हा पण हाच सेम हा का, इकडं गोरं इकडं काळं, इकडं गोरं इकडं काळं.
असा लागणार गाडी दोन्ही हात पाय
<laughs> काय होतं काय समजत नाही. बरं आम्ही निघालो इको बीचवरून, घरी आलो, म्हणजे रूमवर गेलो, फ्रेश वगैरे झालो आणि मग आता चाललो इथंच बाजूला बीच आहे एक, तो जाऊया, थोडा सनसेट कॅप्चर करायचा विचार आहे.
पाण्यात.